नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांढरे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, सध्या खंडोबाचे नवरात्र सुरू आहे. या नवरात्रानिमित्त मी तुम्हाला आज खंडेरायाच्या ओव्या म्हणून दाखवणार आहे. तर या ओव्या यांची शब्दरचना केलेली आहे रेवा शंकर जाधव यांनी आणि या ओव्या गायल्या आहेत शिल्पा जाधव यांनी. स्वर आहे शिल्पा जाधव यांचा. ऐकूया ओवी खंडेरायाची. ओवी गाते मी आज खंडेरायाची, वेळ आहे ही राम प्रहराची. गड जेजुरीचा असे बाई उंच उंच ग, देव माझा सदानंद आहे भोळा सांब ग. माय माझी म्हाळसाई नांदे गडावरी, माया तिची आम्हावरती जणू लेकरापरी. देव माझा मल्हारी माया देतो बापाची, पाठीराखा तोच आम्हा लेक लाडकी मी त्याची. पाठीराखा तोच आम्हा लेक लाडकी मी त्याची. सुख दुःख सांगते सारी मी माय बापाला, माया त्यांची बळ देई मला जगण्याला. कोटी कोटी जन्मांची माझी पुण्याई, माहेर माझे आहे जेजुरी नगरी. कृपा तुझी आम्हावरती माहेराचा हाच ठेवा, नाव तुझे मुखी राहो हेच मागणे रे देवा. आठवण येते रोज आहे मी खूप दूर, व्हावी कृपा देवा आता थांबावी ही हुर हुर. दळण माझे संपत आले ओवी तुझी गाता गाता, दळण माझे संपत आले ओवी तुझी गाता गाता. भेट तुझी माझी व्हावी माहेराला येता जाता.
भेट तुझी माझी व्हावी माहेराला येता जाता. दळण माझे संपले बाई ओवी तुझी गाता गाता. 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 मैत्रिणींनो, अतिशय अर्थपूर्ण ह्या ओव्या आहेत आणि मला या खूप आवडल्या, म्हणून <coughs> आज मी तुम्हाला त्या ओव्या म्हणून दाखवल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही मैत्रिणींना लाईक करा, माझ्या या ओव्यांना म्हणून बघा आणि मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, ते तुम्ही लिहून घ्या आणि परत एकदा म्हणून बघा. या खंडेरायाच्या ओव्या मनाला अतिशय मला आवडल्या म्हणून आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.